राजकारणात मोठा भूकंप, शिंदे महाविकास आघाडीसोबत जाणार, भाजपला मोठा धक्का. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट महाविकास आघाडीसोबत युती करण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा परिषदेमध्ये सत्तेचा तिढा कायम आहे. मात्र भाजपला सत्तेपासून रोखण्यासाठी महाविकास आघाडीकडून आता हालचाली सुरू झाल्यात. या सर्व पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटासोबत महाविकास आघाडीची बैठक झाली. राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट अनुकूल असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे सांगली जिल्हा परिषदेत आता महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट तसेच शिवसेना शिंदे गट अशी नवी आघाडी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तसेच संकेत दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून देखील देण्यात आले. सांगली जिल्हा परिषदेत सत्तेचा तिढा कायम आहे. जिल्हा परिषदेमध्ये कोणालाही स्पष्ट बहुमत मिळू शकलं नाही. त्यामुळे जिल्हा परिषदेवर सत्ता स्थापनेसाठी भाजप आणि महाविकास आघाडीकडून जोरदार हालचाली सुरू झाल्या. भाजपानं महायुतीमधून म्हणून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला गृहीत धरून मॅजिक फिगर एकतीस असल्यानं सत्तेचा दावा केलाय. त्यामुळे महायुतीचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल असं पालकमंत्री चंद्रकांत पाटलांकडून स्पष्ट देखील करण्यात आलंय. महायुतीच्या सत्तेचं समीकरण भाजपा अकरा, शिवसेना शिंदे गट सात, राष्ट्रवादी अजित पवार गट सहा, जनसुराज्य शक्ती पक्ष एक आणि रयत क्रांती संघटना एक हे सर्व सदस्य मिळून एकतीसचा आकडा गाठला जातोय. मात्र अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट भाजपला पाठिंबा देणार का असा प्रश्न आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट अठरा, काँग्रेस अकरा, शिवसेना ठाकरे गट एक, राष्ट्रवादी अजित पवार गट सहा आणि शिवसेना शिंदे गट सात अशी एकूण सदस्यांची संख्या ही त्रेचाळीस वर पोहोचते. त्यामुळे आता निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची भूमिका महत्वाची ठरणार आहे. मात्र दुसरीकडे सांगली जिल्हा परिषदेमध्ये वेगळंच चित्र पाहायला मिळत आहे. भाजपला सांगली जिल्हा परिषदेमध्ये सत्तेपासून रोखण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटासोबतच शिवसेना शिंदे गट देखील प्रयत्नशील असल्याची माहिती समोर येते. तशा दोन्ही पक्षांकडून हालचाली सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे आता सांगली जिल्हा परिषदेमध्ये भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी महाविकास आघाडी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.